लय साधी सिंपल आहे ती बाई.
लय कंटाळा
मासं खायला जरा चांगली आहे. मासं खाल्लेला पण आपण युट्यूबला
हे काय तिचा आजोबा इथंच धरतंय की, ते आमचे वडील आहेत तिचे आजोबा.
लय असत आमची बी फराय करायला.
होय,
ही एक मासे पकडतात ती
हा
लाल गाडी घेऊन येतात बघा ती, ते आमचे वडील आहेत.
हा येते.
तू जोडलं ते.
हा, आमचे मालक
हां, तिचे आजोबा.
हां,
आहेत.
होय.
हा.
हां
तो पाण्यात आहे.
हो, पाण्यातच होती मेसाई.
ही मेस आहे पाण्यात आहे का म्हणून.
हां, पहिलं जुनं गाव होतं ना तिकडं.
जुनं गाव होतं ना, तर अशी धरणालाच होती, घरातच होती.
नदीत असल्यावर.
नदीत आहे काय?
नदीत.
मग हे पाणी आल्यामुळं वरती बांधले.
मग त्याच्यामुळं तर लोक मग हे वांजराचीच पूजा करतात ना. आधी बाहेर जी येतात का नाही, लय लांबून लांबून लोक येतात, तर मग हे वांजराचीच पूजा असते अगोदर, पुन्हा मेसायची असते.
पण तिथं बसवली ना वाटतं गावात.
हा, बसवली ना, मंदिर फिंदिर बांधले ना सगळं चांगलं. होय.
मग दोन मंदिर कसं काय तिथं?
जानूला भेटून आम्हाला लय बरं वाटलं. जानूला भेटायची इच्छा लय दिवसापासून होती, युट्यूब बघत होती तेव्हापासून. आज माझी पूर्ण झाली बघा.
पूर्ण इच्छा झाली त्याची आज.
हा
आज तुम्ही एक मोबाईल वर चित्रच बघत होता म्हणायचं.
हा, चित्रच बघत होतो.
आज तुम्हाला समोर समोर प्रत्यक्ष तुम्हाला बघायला.
आज समोर समोर जानूला असं बघता येतंय, आज भेटता येतंय आणि जानू जीवनात लय प्रगती करायला असा माझा आत्मविश्वास आहे.
धन्यवाद
धन्यवाद.
हा,
धन्यवाद. असाच आशीर्वाद राहू द्या पाठीशी.
आम्ही इकडे सारखंच येतो की आता परीक्षेमुळे आम्ही इकडे येत नाही ना, परीक्षा आहेत माझ्या चालू.
येत नाही व्हय. बरोबर. आता साडी नेसून ये एकदा जानू मला साडी.
साडी काय तिला आता बी घाला दिली तर लगेच निसती.
तुम्हीच घरी या आता, घरी या की
आता साडी नेसून दाखवल्या बरं वाटन जरा.
तुम्ही आता जेवण करून एकदा इथं जावा आमच्याकडं,
आपल्या घरी या की. हा,
माझ्यापाशी एकदा जेवण करून जावा, तुम्हाला भेटायला येतो घरी.
मग आम्ही इथं तुमच्या भेटायला घरी येतो तिकडं.
बरं बरं, ठीक, तसं करू.
हं? मासे पकडताना एकदा तुम्ही.
चेअरमनचं घर आहे का नाही,
हं.
चेअरमनच्या घराच्या लाईनीलाच आपलं घर आहे, तिथं दगडाचं बांधकाम आहे.
त्या लाईनलाच आपलं घर आहे.
मग मी सांगते तिथं.
हां
हा, तिथं कोणी बी एवढं बी लेकरू सांगताय जानूचं म्हणून.
जानूचं घर विचारलं कोणी बी सांगल.
हा, कोणी बी सांगताय.
हा,
चालतं, येऊन जातो.
ती वहिनी कशी बघायची. आपलं पण जरा युट्यूब चॅनल खोलू वहिनी.
हा, आपण
काल बाय डान्स करत होती तेव्हाच म्हणलं मी, मी तर नाचते नाही तर तुम्ही तर नाचते, कुठे गेली वहिनी? आणि आपलं युट्यूब करा.
कुठं काल इथं असं ना?
हा, तिकडे होते.
हा, ते तिकडं आलते.
दोघ जण
हो हो, हो.
आपल्या कोणाला नाता येईन इथल्या हे माणसाला आहेत का नाता सारख्या बाया तरी?
मग त्या दिवशी भैया दिसल्यावर म्हणलं
करा करा, तुम्ही पण करा. तुमचं पण हे ह्या कष्टाला लय भारी होणार आहे तुम्हाला. मग म्हणताल खरंच त्या मावशी म्हणल्या तीच खरं झालं.
तुम्ही नुसतं बोलून जरी व्हिडिओ जरी केले ना,
धाडस व्हायला पाहिजे का नाही जानू असं कॅमेरा समोर उभा राहून बोलायचं.
आता कसं बोलायला लागला, आता कॅमेरा चालू आहे ना.
ते तुझ्यात तसं टॅलेंट आहे म्हणून सगळ्यात आहे का सांग बरं.
करावंच लागतंय आपल्याला पुढे जायचं म्हणल्यावर, आपल्याला प्रगती करायची म्हणल्यावर करावंच लागतंय तेवढं.
हा, तेवढं टॅलेंट प्रत्येकाच्यात नसतंय ग. आणि
तुम्हाला करायचं जर असं, आता तुम्ही आता दुसऱ्या, आता आम्ही कधी गेला दुसऱ्याकडे भेटायला कुणाला, तर प्रत्येक जण लाजतंय. पण आज मी इतक्या दिवसातून तुम्हाला बघितलं की तुम्ही कॅमेरा समोर असून सुद्धा लाजला नाही.
नाही लागली बाई,
हा, मग
हां,
कारण माझा नवरा का नाही पहिला शूटिंग केलेलं आहे,
कारण.
हा, त्याच्यामुळं
पिक्चर काढलेला आहे, पिक्चर मध्ये काम केलंय माझ्या नवऱ्याने हिरोच.
चलो.
कुठले?
परिस्थितीनुसार ढासळत आली सगळी, परिस्थितीनुसार माग आर्थिक परिस्थितीनुसार माग पडत आलो.
ते असतंयच. हा,
हां
नाहीतर आज काका पण लय लांब असते, मोठे हिरो असते आणि मला कशाला करून घेतील असलं काळीला.
हां,
काळी लांडी काका बायको करून घेतील का?
मग त्यातले 200 रुपये काढून घेऊन कोणाला तरी पाठव पोरायला आणि त्यांच्याकडून घे.
एखाद्या हिरोनीच्या मागे गेला असतं का नाही उड्या हानीत? सांग बरं, असं झालंय. तसं नसतंय का? असतंय का जानू?
भैयाला फोन पे करून तू घे काढून.
ते काय नशिबात असेल तीच असतंय सगळं काय खरं.
काका लाजत नाहीत, काका लय मोठ्या मोठ्या कॅमेऱ्या समोर उभारले.
आज ती बी मोठ्या मोठ्या कॅमेऱ्या पुढं, मोठ्या मोठ्या स्टेजवर, मंत्र्या सोबत, असं चांगल्या
होय,
नाही नाही, एकदा सवय लागून गेलं ना त्याला काय
चांगल्या कार्यकर्त्यासोबत.
तिला सवय झाली आता हो त्या गोष्टी.
म्हणजे
आणखीन आम्हाला का नाही कॅमेरासमोर बोलता येत नाही.
आता कालच आम्ही माजलगावहून आलो.
आमच्याकडे जर लावला का नाही आम्ही स्वतः कॅमेरा तर मला बोलता येत नाही.
नाही बोलता येत त्याला
नाही
<laughs>
पण ट्रायल घ्यावं लागते.
नाही.
नाही म्हणलं तर 100 बाऱ्या घ्यावं लागतंय भावा भावाला शब्द एक एक हजार बाऱ्या.
आणि ते दुसरा एक तुमचा मुलगाच का जरा दाढी बिडी दाट आहे बघा, त्याची तर झडतीच करते जानू.
हा माझा मुलगा. हा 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 हा. <laughs> sangha Marathi manus आहे तो.
आता काय
दोघी बहिणी बहिणी आहे काय?
हा हा, ही मुलीची आहे आणि ती मुलाची, तिचा पप्पा ते आहे.
होय,
मेवण्या मेवण्या आहे त्या.
हम्म.
चांगली जोड आहे.
आत माम्याचे आहेत आता.
चांगली जोडी सासू नाही त्या. अगं बाई आत्या.
म्हणजे बहिणी बहिणीच आहेत ना,
मेवणे मेवणे
त्याच्यामुळे तर म्हणतात ना आम्ही आहे सासू सुना, तुमच्या नाकाला लावता सुना.
हा. एक आत्याची आणि एक मामाची.
लय भारी बोलणं तर त्यांचं.
हा, आम्ही बघतोच नाही.
आमच्याकडचे लोक लय बघते यांचे,
लय पूर्ण कर्नाटक बघताय पण त्यांना कळत नाही.
यांचंच बघते आता लय भाषा चांगली आहे.
कळत नाही पण ते
हा म्हणून सांगा, नाहीतर हो करते तिकडे लोक, पण ते आपल्याला त्यांचं कळत
ते लाईक करायला सबस्क्राईब करायला कळायला पाहिजे प्रत्येकालाच. होय.
आपल्या भाषा त्यांना कळत
नाही, आपलं
कसं करायचं
नाही ना.
त्यांना कळत नाही, असं होतं या.
असतं
काय नाही, मोबाईलवर बी येतात का बनवतात का नाही
हा
मोबाईलवरच येतं युट्यूबला तुमचं.
मोबाईल? हा, मग मोबाईलवर पण आपल्याला व्हिडिओ बनवता येतात, कॅमेऱ्यावर पण बनवता येतात.
मोबाईलवर बी येते बनवता.
काय असंच बोलायला दाखवायचं, मासे पकडायला फिशिंग दाखवायचे
चांगला मोबाईल असला ना आयफोन ही असा चांगला क्वालिटीचा, त्याच्यावर बी येत ना करायला.
ते पोरण उघडलं तर किती
असंच. नमस्कार मित्रांनो, तर आम्ही त्याला आता भेटून, आम्हाला त्याला भेटून, त्याला आम्हाला भेटून खूप आमच्या सगळ्याला खूप आनंद झाला. तर त्याला डबल एकदा नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण, तुम्हाला पण हार्दिक,
धन्यवाद.
चला आता आम्ही चाललो धुणं धुवायला.
तुम्हाला आहे का डबल नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा हा
तुम्हाला पण, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला धुणं
चला मग आता धुणं धुवायला.
चला चला, आमचं पण धुणं पडलं, चला.
त्याला बी लय काम आहे ना, आम्हाला बी लय काम आहे.
लय काम आज पोळ्या करायच्या त्या जानू.
मग दोन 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 मासे पकडायला गेलं तर चालत नाही.
तरी आमचा ज्युनियर सांगा घरीच ठेवला या, ती आला असता मग तर लय झाला असता काम.
ती आलंच नाही वाटतं भैया.
हा नाही त्याचा बारका पोरग.
ते मासे पकडताना घ्या की एक दिवशी, म्हणजे तुमचं युट्यूबवर टाका
घेऊ की घेऊ की.
है ना.